आपल्या पोटामध्ये आपण जे काही घेतोय त्याचा चांगला आणि वाईट परिणाम सगळ्यात पहिल्यांदा कशावर होणार आहे, तर तुमच्या पचनसंस्थेवर होणार आहे. आता एक घर असतं, ते खूप हसतं खेळतं असं कुटुंब आहे असं समजा आणि त्याच्यामध्ये एक एकदम रागीट, भांडकुदळ आणि असा तापट माणूस येतो. त्या घराचं वातावरणच कलुषित होऊन जातो. हो, एकदम चांगले चांगले हसणं खेळणारी माणसं पण एकदम एक तर घाबरून जातात किंवा एकदम अग्रेसिव्ह होतात आणि त्याला बाहेर काढायला बघतात घरातून, हो की नाही? म्हणून आपल्या पोटात आणि गोटात कोणाकोणाला घ्यायचं ह्याबद्दल आपण कायम दक्ष असलं पाहिजे. तसं घरात कोणाला घ्यायचं किंवा आपल्या ग्रुपमध्ये कोणाला घ्यायचं याबद्दल आपण दक्ष असतो बरं का. त्यामुळेच आपण ते सिक्युरिटी लावतो खाली, हो की नाही? कोणालाही असं आपल्या घरामध्ये आपण घेत नाही. आपल्या ओळखीचे असतील, आपल्याला माहिती असेल त्यांनाच आपण घेतो. आपल्या इव्हन व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा हो, एखाद्या अनवॉन्टेड व्यक्तीला आपण काढून टाकतो की नाही, रिमूव्ह. आपल्या पोटात कोणाला घ्यायचं हे आपण नक्की बघितलं पाहिजे, ह्याचा आपण विचार करत नाही. पण कुठलंही अन्न खातोय, वीकेंड कल्चर बाहेर कसं बनवलं जातंय, काय बनवलं जातंय, त्याची अन्न सुचिता म्हणजे अन्नाचं पावित्र्य किंवा अन्नाची शुद्धी, हायजीन ही पाळली जातीये का? ती जर पाळली जात असेल तर तुम्ही खा ना, पण अशा ठिकाणी तुम्ही खा. पण बऱ्याच वेळा असं होताना दिसत नाही. तर हे वीकेंड कल्चर जे जसं जसं सुरू झालंय तसं तसं बघा तुम्ही ॲसिडिटी, ॲसिडिटी नंतर होणारे त्याचे जे काही वेगवेगळे परिणाम हे सुरू झालेले आहेत.